सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार संतोष पवार यांच्या प्रचारार्थ नई जिंदगी आणि घोडातांडा येथे आयोजित जनसन्मान सभेला बंजारा आणि मुस्लिम समाजाचा मोठा प्रतिसाद मिळाला. उपस्थितांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे या सभेला विशेष महत्त्व प्राप्त झालं. पवार यांनी या सभेत तालुक्याच्या विकासाच्या आपल्या स्थितीवर गंभीर चिंता व्यक्त केली आणि प्रस्थापित राजकीय व्यवस्थेवर कठोर टीका केली. अनेक पद, सत्ता देऊन देखील विकासाचा अभाव दक्षिणमध्ये आहे. तसंच एम I D C रद्द आणि सिंचन क्षेत्राचे अनेक प्रश्न यावेळी त्यांनी मांडले. त्यामुळे आता या भागामध्ये जातीयवाद थांबवून विकासाच्या दिशेनं वाटचाल करण्याची गरज असल्याचं संतोष पवार म्हणाले. हद्दवाढ भागातील परिस्थिती पाहिली तर कोट्यावधींचा निधी आल्याच्या गप्पा केल्या जातात, मात्र प्रत्यक्षात विकास काहीच झालेला नाही. लोकांच्या मूलभूत गरजाही पूर्ण झाल्या नाहीत, असंही ते म्हणाले. या सभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि मार्ग फाउंडेशनचे कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यांनीही समाजाच्या प्रगतीसाठी आणि तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी संतोष पवार यांना पाठिंबा देण्याचं आवाहन केलं. नई जिंदगी आणि घोडातांडा येथे पार पडलेल्या या सभेमुळे संतोष पवार यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर दक्षिण मतदारसंघात परिवर्तनाची हवा निर्माण झाली आहे. येणाऱ्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला विजय मिळवून विकासाचा नवा अध्याय सुरू करेल, असा विश्वास लोकांमध्ये दिसून येत आहे.